Devayani's talk show. नमस्कार, मी देवयानी वरसकर. कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह अंतर्गत मानसी फोरम अंतर्गत या नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर आपण गेले दोन दिवस स्त्रियांचे हक्क आणि अंमलबजावणी या विषयावरती विशेष चर्चा घेतोय. या विशेष चर्चेसाठी आपल्या बरोबर आहेत ॲडव्होकेट हर्षा चौकेकर. गेले दोन दिवस म्हणजे पहिल्यांदा संविधान झालं, त्याच्यानंतर पोलीस आणि महिला या संदर्भातला आपण चर्चा घेतली. आजच्या या तिसऱ्या चर्चासत्रामध्ये आपण असाच एक वेगळा विषय घेणार आहोत आणि तो आहे स्त्री जन्मा तुझी कहाणी. खरं तर महिला जेव्हा ती प्रौढ होते किंवा ती बाल्या मुलगी असते, बाल्यावस्थेत असते, त्याच्यानंतर ती मोठी होते, तिचं लग्न होते, हे तर पुढचे टप्पे झाले. परंतु मॅडम, जेव्हा स्त्रीच्या जन्माचा जेव्हा विचार येतो तेव्हा आपल्याकडे म्हणजे जर पुरुष प्रधान संस्कृती बघितली की मग ना वंशाला दिवा पाहिजे या भावनेतून अनेक अशा म्हणजे अर्भक मृत्यू किंवा स्त्री अर्भकाचा हा तिला जन्माला येण्यापूर्वीच तिला टर्मिनेट केलं जाते. हे जे आहे म्हणजे हा जो काही अत्याचाराला ही जी काही सुरुवात होते ती म्हणजे एखादं एखादी मुलीचा गर्भ जेव्हा उदरात असतो तेव्हापासूनच या अत्याचारांना काहीशी सुरुवात होते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. काय सांगाल या संदर्भात?
मॅडम, जसं आपण आता अभ्यास करणारच आहोत आणि करतोय की जेव्हा आपण स्त्रीचे हक्क आणि स्त्रीचे कायदे बघतोय त्यावेळेला जर आपण बघितलं तर स्त्री म्हणजे काय? सुरुवातीला पहिला प्रश्न पडतो स्त्री म्हणजे काय आणि तिच्यासाठी एवढे कायदे करण्याची गरज का पडली? कारण स्त्रीला जे दिलेलं आहे, स्थान दिलेलं आहे, म्हणजे मग ती जन्माला येण्यापूर्वी का होईना तिच्यासाठी तिचा शोध घेणं आणि तिला संपवणं हा प्रयत्न त्या गर्भ म्हणजे तिचा जन्माची आपण जो विषय घेतलेला आहे की स्त्री जन्मा तुझी कहाणी, म्हणजे तिचा जन्म होण्याच्या आधीच तिला मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे हे आपण आज एकविसाव्या शतकात बसलेलो आहोत तरी बऱ्याच ठिकाणी ह्या घटना घडतायत. त्या स्त्रीला गर्भामध्ये शोधलं जात आहे सोनोग्राफीच्या साहाय्याने आणि त्या याच्यातून तिचा हे केले जाते, तिला मारलं जात आहे. आज आपण ह्या एकविसाव्या शतकात असलो आणि ह्या जी काही टेक्नॉलॉजी आलेली आहे ह्या टेक्नॉलॉजीचा आपण गैरवापर करताना दिसतोय. म्हणजे आज जर तुम्ही एक रेशिओ बघितला तर तुम्ही बघाल की जसं एक वर्षामध्ये जवळजवळ सहा कोटी सहा कोटीपेक्षा आजकाल आताचा जो आकडा आहे तो तेवढं निदान केलं जातं.
हम्म. हम्म.
सहा लाख पेक्षा अर्भकांना मारलं जातं आणि चाळीस हजार पेक्षा जास्त डॉक्टर याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात आणि साडेतीन कोटीचा हा व्हाईट कॉलर क्राईम शांत डोक्याने चाललेला असतो.
हम्म.
म्हणजे किती त्याचा आपण ह्या आज आपण इथे बसलेलो आहोत, आज महिलांच्या हक्कांबद्दल, महिलांच्या कायद्यांबद्दल, त्याच्या सुरक्षिततेचा विचार करताना देखील आज कुठेतरी स्त्री भ्रूण हत्या होताना दिसते. आणि स्त्री भ्रूण हत्या बाबा कोण करतायत, आपण म्हणू की कोण करताय, तर याच्यामध्ये आजही असे कुटुंब ज्याचे आपण म्हणालात की वंशाचा दिवा म्हणून मुलाचं स्वागत असतं आणि मुलीसाठी नाक म्हणजे तिच्यासाठी नाक मुरडलं जातं. आणि बऱ्याच अंशी असं दिसतं की म्हणजे तीन चार थराची लोकं आहेत ज्यांना मुलगी हवी आहे, जे मुलीला पसंत करतात, म्हणजे दत्तक जरी घ्यायची तरी ती मुलगी घेतात. पण काही ठिकाणी असं दिसतं की पुरुषांपेक्षा स्त्रिया स्त्रिया स्त्रियांची दुश्मन झालेली आहे. म्हणजे कसं की त्या एखाद्या महिलेला मुलगा व्हावा याच्यासाठी तिच्या घरातल्या सासूचा, तिच्या नंदेचा, तिच्या जावेचा, त्या घरातल्या मंडळींचा हक्क असतो की आपल्या वंशाला दिवा हवाय, मुलगी नको. म्हणजे सुरुवातच अशी असते की मुलगी नको. पण आज शासनाने पण मुलींसाठी कितीतरी योजना आणलेल्या आहेत. मुलींना तुम्ही बेटी बचाव बेटी पढाओच्या याच्यामध्ये त्यांना शिक्षण आणि त्यांना सगळ्या गोष्टीची सवलत दिलेली आहे. पुन्हा शासनाने पण त्यांच्यासाठी सवलती दिलेल्या आहेत की मुलगी जन्माला आली की त्यांच्यासाठी योजना ठेवलेल्या असतात. या अशा कंडिशनमध्ये देखील अज्ञान आणि अज्ञान आणि हे कायदे त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही आणि त्यांना फक्त तात्पुरता जो ते देखावा म्हणतात ना, मुलगा झालाय आणि तो जो आनंद आहे, वंशाला दिवा मिळाला, आमचं नाव पुढे चालवणारा वारस मिळाला, ही जी एक कल्पना आहे त्या कल्पनेच्या मागे स्त्री भ्रूण हत्या आजही होते आहे. आणि ह्या याच्यामध्ये तुम्ही पोलिसांकडे देखील दाद मागू शकत नाही. म्हणजे हा असा हे आहे गोष्ट आहे की त्याच्यासाठी तुम्ही पोलिसांना जाऊन सांगू शकत नाही. पण याच्यासाठी मी हेल्पलाईन एक नंबर सांगेन की तुमच्या अवतीभोवती किंवा तुमची तुम्ही जर स्त्री असाल आणि तुमच्यावरती जर असा कोणीतरी अन्याय करत असेल किंवा जबरदस्तीने तुम्हाला भ्रूण हत्या करण्यास भाग पाडत असेल किंवा तुमच्या सभोवताली तुमच्या ओळखीच्या ठिकाणी तुम्हाला जर असं कुठे निदर्शनास आलं असेल तर एक नंबर मी तुम्हाला सांगेन, तो तुम्ही टिपून घेऊ शकता. असा हा टोल फ्री हेल्पलाईन नंबर आहे ज्याच्यावरती तुम्हाला जर अशी काही घटना घडत असेल तर तिथे आपण प्रतिबंध करण्यासाठी प्रयत्न करू शकतो. तर त्या याच्याने अनुषंगाने हा स्त्री भ्रूण हत्या म्हणजे मुलीच्या जन्मापासूनच तिला जी स्ट्रगल करायचं आहे ते हा सांगितलं, त्याच्यामध्ये हे सांगितलं जातं.
नक्कीच आपण जे सांगितलं मुळात आधी त्याचं जे काही तुम्ही स्टॅटिस्टिक्स सांगितलं ते जेव्हा ऐकलं तेव्हा ते शहारा आणणारं होतं खरं म्हणजे स्टॅटिस्टिक्स जे आहे ते, की अजूनही आपल्या समाजामध्ये अशा पद्धतीचे प्रकार चालतात. जरी P C P N D T act सारखं एक एक ऍक्ट जरी लागू असला तरी त्याला कुठेतरी फाटा देऊन किंवा चोरी छुपे सुद्धा काही वेळा हे प्रकार घडतात आणि त्या स्त्री गर्भाचा उदरामध्ये असतानाच तिचा नाश केला जातो, जेणेकरून तिने म्हणजे पुढे बाहेरचं म्हणजे जग बघूच नाही. आणि निश्चितच ही जर परिस्थिती असेल तर ती भीषण आहे. आपल्याकडे बघितलं तसं बघितलं तर आपल्या भारतामध्ये मुलींचं प्रमाण तसं चांगलं आहे, महाराष्ट्राची सुद्धा परिस्थिती चांगली आहे आणि त्यात करून आपल्या सिंधुदुर्गची परिस्थिती खूपच चांगली आहे.
हो हो
परंतु असलं असं म्हटलं जाते की जर हे जर प्रकार असेच चालत राहिले तर उद्या कदाचित एका स्त्रीच्या मागे पाच पुरुष असं कदाचित शक्य, म्हणजे अशी सापेक्षता असेल आणि ती तो जेव्हा ते जर युग आलं तर ते फारच भयानक असेल.
हो अशी शक्यता, बरोबर, भयानक असू शकतं.
अ नक्कीच हा विचार करायला लावणारा आकडा आहे. अ हे जेव्हा म्हणजे स्त्री भ्रूण हत्येचं झालं, परंतु त्याचबरोबर एखादी मुलगी मग ती अल्पवयीन असेल, षोडशवयीन असेल, मोठी झालेली असेल किंवा म्हातारी सुद्धा अगदी वृद्ध बाई असेल तरी आज आपण बघतोय बलात्काराचं जे काही प्रमाण आहे ते वाढायला लागलेलं आहे.
हो.
आणि मग त्याला वयाची मर्यादा नाही. म्हणजे आपण काल परवाचं हाथरस प्रकरण बघितलं तरी आपल्या मेंदूला झिंझिण्या येतात. आणि काही वर्षापूर्वी बीड जिल्ह्यामध्ये जो काही प्रकार घडलेला होता की तिथल्या म्हणजे वृद्ध स्त्रियांवरती सुद्धा अत्याचार करण्यात आलेले होते, तो सुद्धा जो काही प्रकार होता तो सुद्धा त्यावेळेस अंगावरती शहारे आणणारा होता. म्हणजे कुठल्याच वयातली स्त्री आहे ती थोडीशी कुठेतरी म्हणजे ती सुरक्षित नाहीये असं आता सध्याचे हे काही जे काही प्रकार चाललेले आहेत ते बघून वाटते. मग याच्यासाठी कायद्यामध्ये काय विशेष तरतूद आहे?
जसं आता आपण म्हणालो की स्त्री भ्रूण हत्या झाली आहे, त्याच्यासाठी प्रतिबंध उपाय किंवा त्याच्यासाठी प्रतिबंध कायदा आलेला आहे. त्यानंतर आपण दुसरी स्टेप म्हणतो महिलेच्या जीवनातली, म्हणजे ती बालिका, त्या ज्या मुलीची जी अवस्था असते जेव्हा ती भ्रूण हत्या म्हणजे तिच्या ज्या खेळण्या त्याच्यानंतरची जी तिची अवस्था आहे, जेव्हा ती खेळण्या बागडण्याचे तिचे दिवस आहे, तिच्या शरीराची तेव्हा ती तयार होत असते पूर्ण मोठे होण्यासाठी, आणि अशा वेळेला आजही बऱ्याच ठिकाणी बालविवाह हा आपण बघतोय. आता बालविवाह म्हणजे आपण जरी आता असं शिकलेलो असू, आपण इथे जरी मोठ्या मोठ्या गप्पा मारत असू की बाबा कायद्याने एक वय दिलेलं आहे त्याच्यानंतर लग्न केलं पाहिजे, म्हणजे हे जे काही मोठ्या मोठ्या गोष्टी, परंतु आजही ग्रामीण ठिकाणी चांगल्या चांगल्या घरांमध्ये सुद्धा, म्हणजे तुम्ही युपी, बिहार किंवा आणखीन राजस्थान किंवा आणखीन त्या त्याहून पुढे जाऊन बघाल तर बऱ्याच ठिकाणी आजही आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील बऱ्याच खेडोपाड्यांमध्ये बालविवाह केले जातात. म्हणजे अगदी जर तसा जर रेशो बघायला गेलं तर बालविवाहाचं प्रमाण आहे तीन लाख, म्हणजे मुलींच्या आजच्या एक एकविसाव्या शतकामध्ये देखील बालविवाह केले जातात आणि मुलं त्याच्यामध्ये मुलांची संख्या एक लाख आहे. म्हणजे एक रेशिओ असा सांगितला जातो की आजही ह्या ह्याच्यामध्ये बालविवाह केला जातो आणि तो कायद्याने गुन्हा आहे. तो कायद्याने गुन्हा ह्याच्यासाठी आहे की तोपर्यंत त्यांचे शरीर म्हणा, त्यांचं जे खेळण्या बागडण्याचा दिवस आहे, त्यांची जी शरीराची रचना आहे त्याची पूर्ण जडणघडण झालेली नसते आणि अशा वेळेला जेव्हा त्यांचा विवाह केला जातो त्यानंतर त्यांना ज्या परिस्थितीला तोंड द्यावं लागतं, मग ते मातृत्व असेल किंवा आणखीन त्यांच्यावरती शारीरिक अत्याचार असतील किंवा ते ती त्या मानसिकरित्या पण त्या गोष्टीसाठी तयार नसू शकते.
अशा वेळेला जेव्हा ती मग बा-, बाळ अगर जन्माला येत असेल तेव्हा ते बाळ देखील विकृत किंवा पूर्ण तिची अवस्था पूर्ण अवस्थेत ते बाळ येण्याची शक्यता ना, म्हणजे एक प्रकारचा हा हत्या आहे.
बरोबर. हम्म.
बालविवाह म्हणजे बोलायला की बाबा मुलगी आहे कसं तरी ती वयात आली, आ, कारण आता जे वयात येण्याचं प्रमाण आहे ते जरा पुढे आलेलं आहे मुलींचं, तर त्याच्यामुळे जी ती वयात आली की तिचं लव-, एकंदरीत लग्न करून मोकळे होऊया असं एक आई वडिलांची अजूनही ग्रामीण भागामध्ये एक त्यांची विचारसरणी आहे.
अलीकडे आले.
तर अशामध्ये बालविवाह प्रतिबंधक कायदा सा-, सरकारने आणलेला आहे. कारण ती जी तिचं जे आज सरकारने आपल्याला खेळण्या, अ, अभ्यासासाठी शिक्षणासाठी आपल्याला राईट्स दिलेले आहेत की सहा ते चौदा वर्षाच्या मुलींना विशेषतः त्यांना सवलत आहे शिक्षणामध्ये, फ्री एज्युकेशन घेण्याचा राईट आहे. पण तरी देखील मुलींना एक मजूर म्हणून बघितलं जातं की बाबा मुलगी आहे तर घरकामाला मदत केली तिने, शेतीवर आई वगैरे जात असेल तर शेतावर घेऊन गेले, लहान भावंड आहे तर त्यांना सांभाळण्यासाठी तिचं शिक्षण वगैरे बंद केलं जातं, एकंदरीत ती वयात आल्यानंतर तिचं लग्न करून देणे हा त्याच्या मागचा म्हणजे एक बघायला मिळतो अजूनही दृष्टिकोन. मग ह्याच्यासाठी पण प्रतिबंध म्हणजे याच्यामध्ये कायद्याने असं सांगितलेलं आहे की जो ह्या गोष्टीसाठी सहकार्य करेल, जो अशा काही लग्न ठरवेल, जो ह्या गोष्टीसाठी आक्षेप घेणार नाही, म्हणजे ज्यां-, ज्यांचं इन्व्हॉल्वमेंट आहे त्याच्यामध्ये पालक असू शकतात किंवा लग्न जुळवणारी मंडळी असू शकतात, त्यांना सुद्धा व-, कायद्याने याच्यामध्ये एक, एक वर्षाचा दंड आणि वीस हजार रुपये त-, दंड, एक वर्षाचा कारावास आणि वीस हजार रुपये दंड अशी तरतूद केलेली आहे. मग त्याच्यामध्ये आपण नंतर बघतो की ज-, ठीक आहे, आता मुलगी मोठी होते, म्हणजे मुलगी मोठी मोठी जशी जशी होते जशी जशी ती लोकांमध्ये वावरते, त्याच्यामध्ये पॉस्को ऍक्ट आलेला आहे, जे मुलांसाठी स्पेशली आहे की मुलांवरती जे लैंगिक अत्याचार होतात त्यांच्याबाबत जे अत्याचार आता आपण बघतोय की बऱ्याच ठिकाणी बलात्कार सारखे प्रकरण होतात, त्याच्यामध्ये लहान मुली पण, जसं उन्नाव आणि कथुआचं जे उदाहरण आहे त्याच्यामध्ये देखील बालहत्या झालेली आहे. त्या बालहत्येनंतर देखील एक कायदा आला त्याच्यामध्ये की कायद्याची एक तरतूद आली की बारा वर्षाच्या लहान मुलीचा जर बलात्कार होत असेल तर त्याला फाशीची शिक्षा आहे आणि सोळा वर्षापर्यंतच्या मुलीचं जर नंतरच्या ज्या मुला मुलीचा जर बलात्कार होत असेल तर त्याच्यासाठी दहा ते वीस वर्षाचा तुरुंगवास आणि शिक-, दंड अशी त्याच्यामध्ये शिक्षेची तरतूद केलेली आहे. तर पॉस्को कायद्याअंतर्गत एक मुलांना स्पेशली कव्हर देणं, म्हणजे मुलांना कळत नकळत एक तर ते लहान असतात, त्यांना नक्की समजत नसतं की काय आहे आणि कोण त्यांचा कसा फायदा घेतोय, त्यांना कशा पद्धतीने वापर करतोय त्याचा तेही कळत नाही. आणि त्यांची अवस्था अशी असते की आई वडिलांना पण सांगू शकत नाही आणि आणखीन कोणाला सांगू शकत नाही जोपर्यंत त्यांच्यावरती तो मोठा प्रसंग होत नाही. कारण, अ, झाला मुलगा म्हणजे अशा आपण प्रसंग बऱ्याच ठिकाणी वाचतो ऐकतो की असे प्रसंग झाले. मग हे प्रसंग होण्यासाठी कुठेतरी सुरुवात ती झालेली असते ऍक्च्युली, म्हणजे पण ते मुलं सांगत नाही किंवा त्यांना धमकावलं जातं की सांगशील तर असं करणार.
बरोबर. हम्म.
आता बऱ्याच घटना आपण वाचलेल्या आहेत.
तर त्यांना धमकावलं जातं, त्यांच्या त्यांच्यावरती जबरदस्ती करून त्यांना काहीतरी लालच दाखवलं जातं, बघ सांगितलं तर मग मी तुला असं तसं, म्हणजे बऱ्याच गोष्टींनी त्यांना आमिष दाखवून पण केलं जातं, दर म्हणजे धमकावून सुद्धा केलं जातं. अशा पद्धतीने त्यांचा तो फायदा घेतला जातो, त्यांचा यूज केला जातो, त्यांच्यावर अत्याचार केला जातो. त्याच्यासाठी स्पेशल कायदा आलेला आहे पॉस्को ऍक्ट म्हणून, ज्याच्या मार्फत लहान मुलांना संरक्षण दिलं जातं. म्हणजे आपण आता म्हणतोय स्त्री जन्म तुझी कहाणी, तर स्त्री जन्माला आल्यापासून तिला ज्या ज्या स्तरातून ती जाते त्या त्या स्तरामध्ये तिला अत्याचाराला भाग पडते, ती कुठेतरी तिला अत्याचाराला ती बळी पडते. तर अशा आपण त्याच आता आपण त्याच्यावरती चर्चा करतच आहोत. तर त्या अनुषंगाने एक स्त्री म्हटलं की संपूर्ण तिचं आयुष्य, म्हणजे आजही आपण ह्या स्थितीत इथे बसलेलो असेल, पण एक जन्मापासूनची जे आपण एखादी आपली गोष्ट बघायला जातो तर त्या सगळ्या गोष्टी आठवतात की आपण कशा कशा पद्धतीने मोठं झालो आहोत, कशा वातावरणात मोठं झालो. सुदैवाने आपल्याला चांगलं वातावरण मिळालं, पण काही महिला, काही मुली अशा आहेत की ज्यांना आजही दोन वेळचं जेवण नीट मिळत नाही, पण त्यांच्यावर अत्याचार होत आहेत, त्यांना बालकामगार म्हणून यूज केलं जातंय, त्यांना वापर केला जातो त्यांचा पैशासाठी म्हणा किंवा कुटुंब देखील याच्यासाठी वाढवले जातात की आज मुलं जेवढी झाली तेवढं त्यांना उत्पन्नाचं साधन मुल यूज म्हणजे त्याच्यासाठी मुलांची हे केली जाते.
बरोबर
मग त्याच्यात मुलगी असेल तर मुलींचं शिक्षणाचा लांब लांबपर्यंत प्रसंग येतच नाही की त्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे. मग ह्या घटना महिलांच्या बाबत लहानपणापासून घडत आहेत.
बरोबर. एकूणच तुम्ही हे जे सांगितलं की स्त्री भ्रूण हत्येपासून तिच्यावरती होणारे जे काही बलात्कार असतात किंवा बालविवाह होतो होतात किंवा तिचा बाल कामगार म्हणून वापर केला जातो आणि पैशासाठी अनेक वेळा या अनेक वेळा म्हणजे केवळ पैशासाठी या गोष्टी अनेक वेळा घडत असतात समाजामध्ये. आज आपण या सगळ्याच याच्यामध्ये म्हणजे स्त्री जन्मा तुझी कहाणी असं म्हटल्यानंतर एक वेगळं म्हणजे स्त्रीला तिला जन्माला आल्यानंतर ती मोठी होईपर्यंत अनेक वेगवेगळ्या स्टेजेस मधून जावं लागते. आता जसं आपण म्हणालात की आपण इथे बसलेलो आहोत, आपण फार चांगल्या वातावरणामध्ये वाढलो, त्यामुळे आपली चांगली जपणूक झाली, आपली जोपासना चांगली झाली, त्यामुळे आपण या स्टेजपर्यंत पोहोचू शकलो. परंतु अजूनही अनेक अशा मुली आहेत, अजूनही अनेक अशा महिला आहेत की ज्या आपले जे हुंदके आहेत ते जोराने रडून दाखवू सुद्धा शकत नाहीयेत आणि ते हुंदके समाजापर्यंत पोहोचू सुद्धा शकत नाहीयेत. निश्चितच या चर्चासत्रातून अशा जर महिला की ज्या अजूनही हे अत्याचार किंवा अशी घुसमट सहन करतायत त्या जर पुढे आल्या तर निश्चितच त्यांना कायद्याच्या दृष्टीने मदत मिळून त्यांच्यावरती होणारा जो अन्याय आहे तो दूर करायला मदत होऊ शकेल. एकूणच स्त्री जन्मा तुझी कहाणी हा विषय जेव्हा आपण घेतो त्यावेळेस या सगळ्या महिलांना आपण जाता जाता काय सांगाल?
पहिले तर मी सांगेन की जसं आता आपण मुलांचा विषय म्हणतोय की एक स्टेजमधून आपण चाललोय, तर मुलांसाठी आजही एक हेल्पलाईन क्रमांक आहे, त्याच्यामध्ये एक शून्य नऊ आठ असा नंबर, एक हेल्पलाईन चोवीस तास काम करणारा हा क्रमांक आहे की जिथे तुम्ही जर तुमच्यावरती जर काय कंप्लेंट होत असेल, तुमच्यावरती काय आता अत्याचार होत असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती तक्रार करू शकता, तुम्हाला ताबडतोब संरक्षण दिलं जातं. दुसरं म्हणजे तुमचं नाव गोपनीय ठेवलं जातं, त्याच्यामध्ये तुमच्या नावाचा उल्लेख केला जात नाही. त्याचप्रमाणे आता आपण बघितलं की स्त्री भ्रूण हत्या आहे, त्याच्यानंतर आपण बघितलं की बालविवाह झाला, पण त्याच्यानंतर असं आहे की लैंगिक छळ अजूनही होतात आहे. मग लैंगिक छळासाठी पण कायदे आलेले आहेत. त्या दरम्यान असा पहिला प्रसंग असा झाला होता की तामिळनाडूमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली छेडछाडीच्या प्रकरणामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला आणि त्यानंतर ह्या सुधार ह्या कायद्यामध्ये एक सुधारणा करून तो कायदा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली आला की ज्याच्यामध्ये महिलांवरती जे काय लैंगिक अत्याचार होतात, मग त्याच्यासाठी कामाचं ठिकाण असेल, इतर इतर बाजार म्हणजे बाजार किंवा मार्केट असं जे गर्दीचे ठिकाण असतात तिथे असेल, मग त्याच्यासाठी सिव्हिल ड्रेसमध्ये पोलीस तैनात केले जातात, त्यांच्यावरती सीसी म्हणजे लक्ष ठेवण्यासाठी हे केले जातात. कामाच्या ठिकाणी असेल तर सीसीटीव्ही कॅमेरे लावणं बंधनकारक केलेलं आहे. पुन्हा ह्या अंतर्गत देखील जर महिलांना जर काही प्रॉब्लेम्स असतील, त्यांना जर काही झालं असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा जसं एक शून्य तीन आणि एक शून्य नऊ एक असा एक टोल फ्री नंबर आहे की इमिजिएट जर काय झालं तर तुम्ही ह्याच्यावरती, जसं आपण चर्चा काल केलीच की महिलांसाठी सुरक्षित नंबर आहे, त्यांच्या सुरक्षिततेसाठी नंबर दिलेले आहेत, तर अशा पद्धतीने करू शकतो. तसंच बलात्काराचे प्रकार भरपूर वाढतात आहे. आज आपण बघतो की म्हणजे त्याचा रेशो आपण खूप मोठा आहे, प्रत्येक तीन मिनिटाला एक बलात्कार होत असतो, प्रत्येक तीन मिनिटाला कमीत कमी अशा वेळ होत असतो. आणि ह्या बलात्कारामध्ये त्याची जी शिक्षेची तरतूद केलेली आहे, बलात्काराची एक व्याख्या केलेली आहे की त्या बाईला जर लैंगिक तिच्यावर अत्याचार होत असेल तर तिने ह्याच्याबाबत दाद मागितली जाते. तीनशे पंच्याहत्तर खाली बलात्काराची व्याख्या दिलेली आहे, तीनशे शहात्तर मध्ये त्याची शिक्षेचं प्रावधान दिलेलं आहे, तीनशे शहात्तर ए ते ए ते एन पर्यंत जे ए बी सी डी त्याचे जे भाग दिलेले आहेत त्या कायद्या अंतर्गत, त्याच्यामध्ये ते वेगवेगळ्या बलात्काराचे प्रकार आणि त्याची घट घटना कशा घडू शकतात आणि त्या अनुषंगाने शिक्षेचं वगैरे कसं प्रावधान केलेलं आहे असं संपूर्ण कायद्यामध्ये दिलेलं आहे. पण एक असं होतं की आता आता समजा बलात्कार झालाय पण ती व्यक्ती तर स्वतः जाऊन तिच्यात तेवढं धाडसच नसतं. बऱ्याच वेळेला मग अशा वेळेला महिलांनी जसं एकत्र येऊन किंवा त्यांच्या यांनी बऱ्याच वेळेला काय असतं की नको लोक काय म्हणते कसं तरी ते प्रकरण लपवण्याचा वगैरे प्रयत्न करतात, पण अशाने काय होतं की ते प्रकरण लपवलं गेलं तरी पण मग ती जी करणारी जी व्यक्ती आहे त्याची भीड चेपते आणि तो पुन्हा आणखीन तसे गुन्हे करायला प्रवृत्त होतो. मग आज मी जरी सुरक्षित माझ्यावरती प्रसंग झाला तरी उद्या आणखीन कोणावरती होऊ नये ह्या अनुषंगाने तरी तेथे कुठेतरी प्रतिबंध होणे महत्वाचं आहे.
आणि हा प्रतिबंध होण्यासाठी हे जे काही महिला सुरक्षेसाठी कायदे बनवलेले आहेत त्याचं अवलोकन करणं, त्याचा फायदा घेणं हे सर्वांसाठी महत्वाचं आहे. याच्यासाठी बऱ्याच एन जी ओ, स्वयंसेवी संस्था काम करतात. परत विधी प्राधिकरण मी सांगितलं, प्रोटेक्शन ऑफिसर सांगितले, ते त्याच्यासाठी बसलेले आहेत. आज कालच आपण अभ्यास केला की पोलिसांची यंत्रणा कशी काम करते याच्यासाठी, ह्या सर्वांचा आपण त्याच्यासाठी उपयोग करून घेऊ शकतो. म्हणजे हे नुसतं कागदावरती ठेवू नका किंवा शासनाने जी यंत्रणा तुमच्यासाठी लावलेली आहे महिलांसाठी ती नुसती सांगण्यासाठी किंवा बोलण्यासाठी नाहीये, ती खरोखर जर अन्याय होत असेल तर ती स्वतःसाठी आणि आपल्यासारख्या आणखीन काही भगिनी असतील त्यांच्यावरती देखील अन्याय होत असेल तर आपण त्याच्यासाठी पुढे येऊन त्यांना आपण मदत केली पाहिजे आणि ह्या कायद्याचा पुरेपूर फायदा घेऊन आपण कुठेतरी निर्मूलनाचं कार्य केलं पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर, नक्कीच. अ, कोकणची मानसी फोरम अंतर्गत या नवरात्रीच्या निमित्ताने आपण स्त्रियांचे हक्क आणि अंमलबजावणी या विषयावरती एक विशेष चर्चासत्र परवापासून सुरू केलेलं आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून सुरू झालेलं हे चर्चासत्र आज तिसऱ्या दिवसापर्यंत पोहोचलेलं आहे आणि आज या चर्चासत्रामध्ये ॲडव्होकेट हर्षा चौकेकर यांनी स्त्री जन्मा तुझी कहाणी, एकूणच स्त्रीचा भ्रूण म्हणजे ती पोटात असल्यापासून मोठी होईपर्यंत तिला कुठल्या समस्यांना तोंड द्यावं लागते आणि त्याच्यासाठी कायद्यामध्ये त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी कायद्यामध्ये काय प्रावधान आहे या संदर्भामध्ये त्यांनी अत्यंत थोडक्या शब्दामध्ये खूप छान असं विवेचन केलेलं आहे. एकूणच या स्त्री जन्मा तुझी कहाणी या विषयावरती हा फार मोठा विषय आहे, परंतु तरीही अत्यंत स्वल्प करून जो तुम्ही सांगितलेला आहे त्याबद्दल कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह तर्फे तुमचे धन्यवाद.
खूप मोठा विषय आहे तो. धन्यवाद.